नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग गुंतवणुकीच्या पद्धतीबद्दल बोलणार आहोत. ही पद्धत जेम्स कॉडियर आणि मायकल ग्रोस यांच्या The Complete Guide to Option Selling या बुकवर आधारित आहे. आपल्याकडे यातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि काही उदाहरणं पण. तर आज आपलं ध्येय आहे ऑप्शन सेलिंगची कल्पना अम, आणि तिची प्रॅक्टिकल बाजू समजून घेणं.
अगदी. आणि ही पद्धत खरं तर अशा लोकांसाठी खूप उपयोगी ठरू शकते जे एक रेग्युलर इन्कम सोर्स शोधत आहेत किंवा गुंतवणुकीकडे एका वेगळ्या अँगलने बघू इच्छितात. पण हो, यात धोका नक्कीच आहे, त्यामुळे सावधगिरी खूप महत्वाची.
बरोबर. तर option selling म्हणजे नेमकं काय, अगदी सोप्या भाषेत?
सोप्या भाषेत म्हणजे तुम्ही एखाद्याला भविष्यात एका ठरलेल्या किमतीला एखादी मालमत्ता विकत घेण्याचा किंवा विकण्याचा अधिकार देता. महत्वाचं काय की फक्त अधिकार विकता, बंधन नाही.
अच्छा. आणि या बदल्यात आपल्याला लगेच काहीतरी मिळतं?
तसंच ऑप्शन सेलर बाजारात एखादी गोष्ट न घडण्याच्या शक्यतेवर ऑप्शन विकतो आणि प्रीमियम मिळवतो.
अच्छा.
आणि आकडेवारी बघितली तर जवळपास सत्तर ऐंशी टक्के ऑप्शन्स हे एक्सपायरीला, म्हणजे मुदत संपल्यावर शून्य होतात. त्यांची काहीच किंमत उरत नाही.
अरे वा, म्हणजे बहुतेक वेळा विक्रेता जिंकतो.
हम्म, संभाव्यता तशी असते. विक्रेता वेळेचा फायदा घेतो, म्हणजे टाइम डिके किंवा थिटा. किमतीचा एकदम अचूक अंदाज नाही आला तरी चालतं काही वेळा.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे हा संभाव्यतेचा खेळ आहे, अंदाजापेक्षा जास्त. आपण काही उदाहरणं बघूया का पुस्तकातली? समजा सोनं सोनं सध्या साठ हजार रुपये आहे असं धरूया.
ठीक आहे.
आणि आपल्याला वाटतंय की ते पंचावन्न हजाराच्या खाली नाही जाणार, शक्यता कमी आहे. मग काय करायचं?
अशावेळी तुम्ही पंचावन्न हजार रुपयांचा पुट ऑप्शन विकू शकता. पुट ऑप्शन याचा अर्थ काय की खरेदीदाराला अधिकार मिळतो की तो तुम्हाला सोनं पंचावन्न हजाराला विकू शकेल.
हं. समजा यासाठी तुम्हाला आठशे रुपये प्रति लॉट प्रीमियम मिळाला. लॉट म्हणजे समजा एक किलो सोनं. आता जर सोन्याची किंमत पंचावन्न हजाराच्या वरच राहिली एक्सपायरीपर्यंत,
तर तो ऑप्शन घेण्याला काहीच करणार नाही.
बरोबर. तो ऑप्शन निरुपयोगी ठरेल आणि तुम्हाला मिळालेला पूर्ण प्रीमियम तुमचा नफा. समजा दहा लॉट विकले असतील तर आठ हजार रुपये मिळाले, तो तुमचा फायदा.
ठीक आहे, हे झालं एका बाजूचं उदाहरण.
हं.
पण समजा उलथापालट झाली तर? आता दुसरी बाजू बघू.
हं.
समजा कच्चं तेल, क्रूड ऑइल सहा हजार आठशे रुपये प्रति बॅरेल आहे आणि आपल्याला वाटतंय की ते सात हजार तीनशेच्या वर नाही जाणार, शक्यता कमी आहे.
हं. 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 तर इथे तुम्ही सात हजार तीनशे रुपयांचा कॉल ऑप्शन विकू शकता. म्हणजे खरेदीदाराला अधिकार मिळतो की तो तुमच्याकडून तेल सात हजार तीनशेला विकत घेऊ शकेल.
ओके. आता जर तेलाची किंमत सात हजार तीनशेच्या खालीच राहिली
तर आपल्याला पूर्ण बारा हजार रुपये मिळाले, फायदा झाला.
अगदी.
पण समजा किंमत वाढली, समजा सात हजार पाचशे झाली, मग काय होईल?
मग मग खरेदीदार त्याचा अधिकार वापरणार. तो तुमच्याकडून सात हजार तीनशेला तेल घेईल, जे बाजारात सात हजार पाचशेला आहे. म्हणजे तुम्हाला प्रति बॅरेल दोनशे रुपये तोटा. लॉटवर झाला वीस हजार रुपये तोटा.
बापरे! पण आपल्याला प्रीमियम पण मिळाला होता ना?
बरोबर, तुम्हाला बारा हजार रुपये प्रीमियम मिळाला होता. तो वजा करता तुमचा निव्वळ तोटा आठ हजार रुपये होईल. म्हणजे प्रीमियममुळे तोटा थोडा कमी झाला.
अच्छा, म्हणजे फायदा मर्यादित, प्रीमियम इतकाच, पण तोटा अमर्यादित असू शकतो, जरी प्रीमियममुळे तो कमी होतो. यामुळेच रिस्क मॅनेजमेंट किंवा जोखीम व्यवस्थापन खूप महत्वाचं ठरतं, नाही का? ठेवावं लागतं. समजा पन्नास हजार रुपये आणि प्रीमियम मिळाला आठ हजार. हे दिसायला खूप छान दिसतं, सोळा टक्के रिटर्न एका महिन्यात.
हो, आकर्षक वाटतं खरं.
पण बाजार तुमच्या विरोधात गेला तर तर तुम्हाला अजून मार्जिन भरावं लागू शकतं किंवा मोठा तोटा होऊ शकतो. म्हणूनच पोझिशन सायझिंग फार महत्वाचं आहे. म्हणजे तुमच्या एकूण कॅपिटलच्या किती टक्के रक्कम तुम्ही एका ट्रेडमध्ये लावता.
हं, जेणेकरून एक ट्रेड चुकला तरी पूर्ण अकाउंटला धोका नको.
बरोबर.
आणि म्हणूनच म्हणतात की मानसिक शिस्त किती गरजेची आहे. पुस्तकातलं एक वाक्य आठवत आहे, बरोबर असण्याचा प्रयत्न करू नका, सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करा.
खूप महत्वाचं वाक्य आहे.
म्हणजे दहापैकी सात वेळा जरी तुम्ही बरोबर ठरलात तरी त्या उरलेल्या तीन वेळा होणारा तोटा कंट्रोलमध्ये ठेवणं हेच यशाचं रहस्य आहे. इमोशनल होऊन निर्णय नाही घ्यायचे, नियम पाळायचे.
अगदी. आणि हे पुस्तक जास्त करून सोने, तेल, कॉर्न अशा कमोडिटीजवर फोकस करतं. कदाचित कारण असं असेल की ह्या मार्केटमध्ये स्टॉक्सच्या तुलनेत थोडी कमी अनिश्चितता असते काही वेळा. म्हणजे संभाव्यता मोजायला थोडं सोपं जातं.
हं.
पण परत एकदा सांगतो, ही पद्धत अनुभवी गुंतवणूकदारांसाठी जास्त योग्य आहे. यात धोका नवशिक्यांसाठी खूप जास्त असू शकतो. अभ्यास आणि अनुभव दोन्ही लागतो.
तर थोडक्यात काय, ह्या सगळ्यातून आपण काय घेऊ शकतो? option selling बाजारात जास्त हालचाल नसतानाही उत्पन्न मिळवता येऊ शकतं, बरोबर?
हो, ही एक चांगली संधी असू शकते, पण
पण त्यासाठी प्लॅनिंग पाहिजे, शिस्त पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रिस्क मॅनेजमेंटची पक्की समज पाहिजे.
अगदी. ही एक खूप सिस्टमॅटिक प्रोसेस आहे. यात भावनेला जागा नाहीये. नियम बनून ते फॉलो करावे लागतात. ज्ञान आणि संयम दोन्ही हवा.
बरोबर. जाता जाता एक विचार येतोय मनात. हे पुस्तक option selling ची तुलना विमा व्यवसायाशी करतं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपल्या आजूबाजूला असे अजून कोणते व्यवसाय आहेत जे अशाच प्रकारे, म्हणजे गणितीय जोखीम आणि संभाव्यतेच्या तत्वांवर चालतात. खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे.